नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. रोजच्या जेवणातली साधी सोपी आणि पटकनी होणारी थाळी आज आपण इथे बघतोय. त्यासाठी मी इथे एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तेल घालायचं आणि 5-6 शिट्ट्या घेऊन आपल्याला डाळ इथे शिजवून घ्यायची. तर आज आपण ना मसूरच्या डाळीची आमटी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवते. त्यामध्ये आपण शेवगा घालणार आहे. तर इथे मी शेवगा घेतलेला आहे आणि शेवगा आपल्याला या पद्धतीने असा कट करून घ्यायचा. जास्त मोठाही कट करायचा नाही आणि जास्त बारीकही कट करायचा नाही. तर इथे मसूरच्या डाळीची शेवगा आमटी बनवते असं म्हटलं तरी चालेल. कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक पळीभर तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरी आणि मोहरी घालून घ्यायचं. जिरी मोहरी तडतडली की आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा. जितका तुम्हाला व्यवस्थित असा शिजवता येईल तेवढा शिजवून घ्या, जास्त काळपट अजिबात करू नका. तेलामध्ये कांदा चांगला परतून घेतला की त्यानंतर ना टोमॅटो घालायचा आहे. मी 2-3 छोट्या हिरव्या मिरच्यासुद्धा यामध्ये मी घातलेल्या आहे. कांदा टोमॅटो तेलामध्ये चांगला आपण शिजून घेतला की मसाले आपण घालणार आहे. धना पावडर मी इथे घातलेली आहे, हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि मिक्स मसाला जो आपण घरी बनवत असतो, जो सगळ्या भाज्यांना चालतो, तो इथे मी 1 चमचा घातलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर मी इथे घालून घेतलेली आणि तेलामध्ये आपल्याला हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. नंतर ना एक पळीभर आपल्याला तेल घालायचं आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता छान तेल सुटलेले आहे. कांदा टोमॅटोचा चांगला असा व्यवस्थित गाळ झालेला आहे. असं या पद्धतीने मसाला आपल्याला इथे शिजवून घ्यायचा. नंतर ना आपल्याला शेवगा घालून घ्यायचा आणि त्यामध्ये पाणीसुद्धा शेवग्याबरोबरच मी घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 10-15 मिनटं शेवगा चांगला शिजवून घ्यायचा. आता शेवगा इथे शिजला गेलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता शेवग्याचा कलर जो आहे ना तो इथे बदलला गेलेला आहे. आता जी मसूरची डाळ आपण शिजायला लावली होती तीसुद्धा आपली बाकीची तयारी होईपर्यंत शिजली गेलेली आहे. आता ही डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि आता आपण शेवगा घातलेला आहे आणि मसूरची डाळ घातलेली आहे. जास्त पातळ आमटी बनवायची नाही, आमटी जरासं घट्टच ठेवायची आहे, पातळ अजिबात बनवू नका. जर पातळ बनवली तर शेवगा एकीकडे आणि डाळ एकीकडे असं होईल. तर इथे आपल्याला आमटीला चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली की 10 मिनटं आमटी अशीच उकळती ठेवायची, म्हणजे आमटीला चांगला असा घट्टसरपणा इथे येतो. तर इथे झाली आपली आमटी बनवून तयार झालेली. आता आपण वांग्याचे काप बनवून घेणार आहे. नेहमी नेहमी आपण वांग्याची भाजी बनवत असतो, वांग्याचा मसाला बनवत असतो किंवा भरीत बनवत असतो, पण शक्यतो ना आपण वांग्याचे काप फार कमी प्रमाणात बनवत असतो. पण वांग्याचे काप जर बनवले ना तर अगदी खाणाऱ्याला जसं की आपण फिश फ्रायच खातोय असं वाटेल. तर इथे वांग्याचं काप मी बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला एका भांड्यामध्ये हे काप घालून घ्यायचं आणि याला आपल्याला मसाला चोळून घ्यायचा आहे. हळद हिंग घातलेलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे, धने पावडर घालायची आहे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे, मिक्स मसाला घालायचा आहे आणि मीठ आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे 1-1.5 चमचा इथे घालून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घालायचं आहे. दही अजिबात घालू नका, लिंबू घाला आणि लिंबू पिळलं की मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला हे कापला चोळून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता आता जरासा मसाला कोरडा आहे आणि कापसुद्धा आपले कोरडे, त्यामुळे मसाला पटकन चिटकणार नाही. पण आपल्याला काय करायचं आहे, मसाला चोळून आहे ना 10 मिनटं असंच झाकून ठेवायचं, म्हणजे ऑटोमॅटिक त्याला थोडंसं असं ओलसर पाणी सुटतं आणि मसाल्याचं कोटिंग व्यवस्थित वांग्याच्या कापाला चिटकून राहतं. तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने मी इथे मिक्स करून घेतलेले आहे. आता झाकण ठेवलेले आहे आणि 10 मिनिटानंतर ना तुम्ही इथे बघू शकता ओलसर झालेले काप इथे बघू शकता, बोटांना पाणी लागते आणि छान असं कोटिंगसुद्धा झालेले आहे. आता वरचं आवरण आपल्याला बनवायचं आहे. तर इथे मी काय घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे. जो बारीक रवा असतो 0 नंबरचा तो घ्यायचा किंवा तांदळाचं पीठ तुम्ही इथे घेतलं तरी चालेल. यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि लाल तिखट घालून हे मिक्स करायचं आणि हे वांग्याचे काप आपल्याला त्यामध्ये असे घालून घ्यायचे आणि त्यावरती आपल्याला ते चोळून घ्यायचे. आता पॅनवरती मी इथे तेल घालून घेतलेले. पहिलाच पॅन मी इथे गरम करायला ठेवला होता. त्यानंतर आपल्याला तेल घातलं की हे काप आपल्याला एक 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 या पद्धतीने ठेवायचं. जसं आपण फिशचे काप करतो ना अगदी तसेच याची टेस्ट लागते. आतमध्ये वांगं असलं तरी बाहेरून मसाल्याची आणि त्याची टेस्ट ही अगदी तशीच लागते. काप ठेवून घेतले की वरनंसुद्धा आपल्याला तेल असं फिरवायचं. थोडंसं तेल आपल्याला इथे जास्त लागणार आहे कारण सगळ्या आपल्या कापवरती आपल्याला तेल इथे घालून घ्यायचं आणि रवा जरासा तेल शोषून घ्यायचं. झाकण ठेवायचं, गॅस बारीक ठेवायचा आणि 5-6 मिनटं आपल्याला वाफेवरती हे काप चांगले परतून घ्यायचे. एकदा 5-6 मिनिट झाले की हे आपल्याला उलटे करायचे. आता हे काप आपण काप असल्यामुळे ना पटकन शिजलं जातं आणि वांगी पण आपण इथे कवळी घेतलेली, त्यामुळे काप पटकनी शिजले गेलेले. आता उलटी पालटी करायची, 10-15 मिनटात आपले हे काप अगदी बनून तयार होतात. खायला खूप छान लागतात. अगदी तुम्ही सकाळच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने हे काप इथे करून देऊ शकता. तर इथे झाले आपले हे काप बनून तयार झालेले. आता आपण भाकरी बनवून घेतलेली आहे गरमागरम. आता तुम्ही इथे भाकरी, चपाती तुम्ही काहीही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता, पण मी इथे बाजरीची भाकरी बनवून घेतलेली आहे. भात आपला पहिलाच नेहमीप्रमाणे इथे शिजून घेतलेला आहे. आता बनवूया आपली थाळी. भात सगळ्यात पहिला तुम्ही अजून इथून मागच्या ज्या थाळ्या बघितल्या असेल, मी जेव्हा थाळी बनवते तेव्हा सगळ्यात पहिला मी भातानेच सुरुवात करते. भाताला सगळ्यात पहिला मान असतो. आणि इथे आपण आमटी बनवून घेतलेली आहे. आता जर तुम्हाला शेवगा कुणाला आवडत नसेल किंवा शेवगा खायचा नसेल तर शेवगा त्यामध्ये नाही द्यायचा, फक्त आमटी द्यायची आपल्याला. शेवग्याच्या ज्या आहे ना काप शेंगा त्या काढून घ्यायच्या. आता कुणाकुणाला आवडत नाही किंवा कुणाकुणाला त्या खाता येत नाही, तर अशा पद्धतीने ही थाळी मी